माय लॉर्ड, जरी ही मालमत्ता वडिलांच्या नावावर असली तरी ती कायदेशीररित्या संयुक्त कुटुंबाची मालमत्ता आहे.
दिवाणी न्यायालयामध्ये जे बरेचसे वाद वाद आहेत प्रॉपर्टीच्या संदर्भातले, त्यातला एक जो महत्त्वाचा वाद आहे म्हणजे बऱ्याचशा दाव्यामध्ये हा वाद उपस्थित केला जातो की एकत्र कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाला काही शेतजमीन आहे, त्यासोबतच त्या कुटुंबाचे जे प्रमुख आहेत, ज्याला आपण कर्ता असं म्हणतो हिंदूंच्या बाबतीमध्ये, तर त्यांनी स्वतःच्या नावाने काही मिळकत खरेदी घेतली, तर ती मिळकत ही त्या कर्त्याची म्हणजे कुटुंब प्रमुखाची स्वकष्टार्जित मिळकत होते का, ती मिळकत सुद्धा एकत्र कुटुंबाची होते आणि त्यामध्ये वाटप मागता येतं. हे प्रश्न न्यायालयामध्ये बऱ्याचशा दाव्यामध्ये प्रलंबित आहेत. या प्रश्नाचं उत्तर देताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय दिलेला आहे. त्या न्यायनिर्णयाबद्दल आज आपण बोलणार आहोत आणि हे लँडमार्क जजमेंट आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाचं. त्यामुळे बऱ्याचशा न्यायालयामध्ये प्रलंबित असलेल्या केसेसमध्ये सुद्धा हे उपयोगी पडणार आहे. त्यासोबतच मी मिळकत खरेदी घेतलेली आहे, ती माझ्या नावावर आहे, खरेदी खत माझं आहे आणि त्यामुळे मीच त्याचा मालक आहे असं जो पक्ष म्हणतो त्यांच्यासाठीही, आणि ज्यांनी वाटणीचा दावा दाखल केलेला आहे किंवा ज्यांना वाटणीचा दावा दाखल करायचा आहे त्यांच्यासाठीही हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. एक प्रकरण माननीय सर्वोच्च न्यायालयापुढे गेलेलं होतं आणि त्या माननीय सर्वोच्च न्यायालयापुढे गेलेल्या प्रकरणामध्ये हा महत्त्वाचा मुद्दा होता की एखादी इन्कम सोर्स असलेली जी आहे ती मिळकत आहे आणि विशेषतः ती मिळकत ही वडिलोपार्जित आहे, म्हणजे मिळकत वडिलोपार्जित, त्यातून उत्पन्न येतं आणि त्यासोबतच त्यातल्या कुटुंब प्रमुखांनी एक दुसरी एखादी मिळकत खरेदी केली, रजिस्टर खरेदी खत झालं, ते त्या कुटुंब प्रमुखाच्या नावे आहे, कुटुंबामध्ये वाद झाले आणि एखाद्या सहिस्सेदाराने न्यायालयामध्ये वाटपाचा दावा दाखल केला. त्या वाटपाच्या दाव्यामध्ये जे वडिलार्जित मिळकती आहेत त्याच्यासोबतच जी वडिलांची किंवा त्या कुटुंब प्रमुखाची जी नावाने खरेदी केलेली मिळकत आहे ती सुद्धा त्या दाव्यामध्ये सहभागी केली आणि असं म्हटलं की ही मिळकत जी आहे ही आमच्या एकत्र कुटुंबाच्या उत्पन्नातून खरेदी केलेली आहे, त्यामध्येही माझा हिस्सा आहे, त्यामध्येही मला हिस्सा मिळावा, असाच हा वाद होता. या वादाच्या संदर्भामध्ये एक माननीय मद्रास उच्च न्यायालयाने न्यायनिर्णय दिलेला होता आणि त्या न्यायनिर्णयाला माननीय सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवलेला आहे. त्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयामध्ये असं म्हटलेलं आहे की एखाद्या कुटुंबाला जर का उत्पन्न देणारी वडिलोपार्जित मिळकत असेल आणि कर्त्यानं जर का म्हणजे कुटुंब प्रमुखाने त्यांच्या स्वतःच्या नावाने जरी एखादी मिळकत खरेदी घेतलेली असेल तर त्या मिळकतीला सुद्धा त्यांच्या कुटुंबाची मिळकत समजण्यात यावी आणि त्याच्या संदर्भात सुद्धा वाटप करण्यात यावं. म्हणजे वाटपाचा दावा त्या मिळकती संदर्भात सुद्धा चालतो. जे को-शेअरर आहेत, हिस्सेदार आहेत, ते त्या खरेदी घेतलेल्या मिळकतीमध्ये सुद्धा त्यांना हिस्सा प्राप्त होतो असं या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. आणि त्याला सेल्फ ॲक्वायर्ड प्रॉपर्टी, वडिलांची स्वकष्टार्जित प्रॉपर्टी असं म्हणता येणार नाही. आता याच्यामध्ये काही मिळकतीच्या संदर्भामध्ये दावा होता, जो दावा दाखल केला गेलेला होता त्यातल्या काही मिळकती या वडिलोपार्जित होत्या आणि वादीचं म्हणणं असं होतं की या वडिलोपार्जित मिळकती आहेत आणि ही मिळकत जी आहे ती वडिलांनी याच्याच उत्पन्नातून खरेदी केली आहे. त्याच्यावर न्याय निर्णय देताना जो महत्त्वाचा जे मुद्दे मांडण्यात आले दोन्ही पक्षांकडून माननीय सर्वोच्च न्यायालयापुढं की आता ह्याच्यामध्ये जे उच्च न्यायालय होतं त्याच्यामध्ये असं हे करण्यात आलं की ही माझी स्वकष्टार्जित आहे, माझं स्वतःचं उत्पन्न आहे. आणि जे वादी होते दाव्यातले त्यांचं असं म्हणणं होतं की उत्पन्न देणाऱ्या वडिलार्जित मिळकती होत्या आणि त्याच्याच पैशातून ही मिळकत घेतलेली आहे. ह्याच्यावर माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की जे एकत्र कुटुंब आहे त्याची जी संपत्ती आहे आणि त्या संपत्तीच्या मधून उत्पन्नातून भले ती मिळकत वडिलांच्या नावाने खरेदी घेतलेली असो तर ती सुद्धा वाटपास योग्य आहे. त्याच्यामध्येही इतर सहहिस्सेदारांचा कायद्याने हिस्सा येतो, तो त्यांना वाटप करून दिला गेला पाहिजे. आता एक त्या केसमध्ये श्रीनिवास कृष्णराव कांगो या केसचा सुद्धा संदर्भ देण्यात आलेला होता, म्हणजे पट्टमासी पदयाची आणि कृष्णराव श्रीनिवास कृष्णराव कांगो, त्याच्यामध्ये ती मिळकत सुद्धा जी आहे ती वडिलार्जितच आहे किंवा एकत्र कुटुंबाच्या उत्पन्नातूनच घेतलेली आहे असं मानण्यात यावं असं ह्याच्यामध्ये ग्राह्य धरण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुढं असं म्हटलेलं आहे की जेव्हा एखादी जॉईंट फॅमिली असते आणि त्या जॉईंट फॅमिली असताना जर काय एखादी मिळकत खरेदी घेतली गेलेली असेल आणि ज्याच्या नावे खरेदी घेतली त्यांनी जर का काही ॲडव्हान्स ॲडव्हर्स जर एव्हिडन्स दिला नाही की ती त्यांची स्वकष्टार्जित कशी आहे हे दर्शवण्यासाठी की पैसे कुठून आले ती मिळकत खरेदी घेण्यासाठी, याच्या संदर्भामध्ये जर का कुठला पुरावा दिलेला नसेल तर ती मिळकत स्वतंत्र आहे असं म्हणता येणार नाही. ती सुद्धा वाटप करण्यास योग्य आहे, त्याच्यामध्ये सुद्धा वाटप देण्यात यावं असं म्हटलेलं आहे. जे काय कायद्याने हिस्से असतील ते त्या खरेदी घेतलेल्या मिळकतीमध्ये सुद्धा. आणि या केसचं जे नाव आहे ते दोराई राज विरुद्ध दोराई स्वामी मयत त्यांचे वारस जे आहेत त्यांनी त्यांच्यामध्ये ही केस होती आणि सिव्हिल अपील नंबर एकवीस एकोणतीस आणि एकवीस तीस अशी दोन अपील होती दोन हजार बाराची. त्याच्यामध्ये हा न्यायनिर्णय दिलेला आहे. दोराई राज विरुद्ध दोराई सामी मयत त्यांचे वारस व इतर, हे पार्टीचं नाव आहे. म्हणजे हा न्यायनिर्णय हा केवळ एखाद्याच्या वडिलांनी त्यांच्या नावाने घेतली, कुटुंब प्रमुखांनी त्यांच्या नावाने ती एखादी मिळकत घेतली म्हणजे ती त्यांची स्वकष्टार्जित झाली, त्याच्यामध्ये इतरांना हिस्सा मागता येणार नाही असं नाही. You have to show the separate income source at the time of purchase of that property. आणि मित्रांनो, एखादी मिळकत ही मी माझ्या स्वकष्टाने घेतलेली आहे हे दाखवण्यासाठी कोणती महत्त्वाची गोष्ट खरेदी खत लिहित असताना केली पाहिजे या संदर्भात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्या संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ पोस्ट करणार आहोत. त्यामुळं अद्याप जर आपण कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आपल्याला म्हणजे त्याचे आम्ही व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर आपल्याला नोटिफिकेशन येतील की आम्ही व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. आपण या व्हिडिओला कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण लाईक केल्यानंतर हाईप नावाचं कलरचं बटन दिसेल, त्यालाही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल, अद्याप जर आपण फॉलो केलेलं नसेल आमच्या प्रोफाईल्सला, पेजेसला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर, तर त्या ठिकाणी फॉलो जरूर करा, म्हणजे अशाच प्रकारची नवनवीन माहिती आपल्याला ऐकता येईल. आणि जर आपल्याला माहिती आवडली तर व्हिडिओला नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईकसुद्धा करा, कारण आपण लाईक केल्यानंतर, आपण शेअर केल्यानंतर आमचा उत्साह वाढतो. धन्यवाद.